सकाळ साधं जेवलो पण नाही, पण एवढी तुला किंमत नाही माझी.
फोन केलते, तुम्ही आला नाही.
का फोन उचलू तुझा?
मग जेवायसाठी फोन केलते ना, म्हणून आला नाही, म्हणून तर काळजी पोटी आली पावसात भिजत भिजत. म्हणलं
तुला जर माझी काळजी असली असती ना, रात्री मला असलं फालतू गाडवं बोललीच नसती.
तुम्ही रात्री माझ्यासोबत भांडण केलं नसतं.
कोण मी का? तुझं चुकलंय ना, मी आल्यावर जरा मला नीट विचारायचं कुठे गेलता काय.
मग तुम्ही एवढ्या उशिरा गेल्यावर तुमची काय आरती करायची काय?
काय आरती करायची?
मग विचारणारच ना, हक्क काय बायको आहे.
तुला मी गोडीत सांगतो, घरी जा, भिजू नको.
नाही जाणार मी, भिजत उभं राहणार. तुम्हाला जर माझी काळजी असेल तर येत चाल.
मला का काळजी तुझी?
मग मला मला माहिती नसल्यावर
काय संबंध? रात्री बघितलं तुला माझी किती काळजी आहे.
काळजी नाही काय? हा ओ चला घरी.
काय काय नाही, रात्री माझ्यासोबत भांडण करून पोट भरलं असेल की तुझं.
अहो न्यायला आली पावसात भिजत, बघा मी किती भिजली. काळजी असेल तर चल चल घरी.
काळजी म्हणजे घरात ये, चल इकडे बघ.
नाही नाही, मी नाही घरात येणार, तुम्हालाच पावसात भिजवत घेऊन जाणार आहे. चला घरी.
मी येत नाही. रात्री लय एवढं नाक उचलून बोलत कशाला होती मग? हा
रात्रीचं भांडण झालं की आता भांडण मिटलंय ना, चला मग घरी.
हा. काय येऊ मी घरी? काय संबंध?
जोपर्यंत मी घरी येत नाही, जोपर्यंत मी घरी येत नाही तोपर्यंत मी असंच उभं राहणार आहे.
मला रात्री हाकलून काढा ना घराच्या बाहेर तो.
आजारी पडले तर जोपर्यंत उभं राहायचं तोपर्यंत मी घरी येत नाही तोपर्यंत असं उभं राहणार.
किती वेळ उभा राहते? मग मला काय सांगते उभा राहा? मला काय घेणं देणं नाही. उभा राहा, नाही तर काय असंच पावसात लोळ.
मी येतच नाही. तुम्ही घरी आल्याशिवाय मी इथनं जाणारच नाही. मी असंच उभं राहणार. आजारी पडू दे, चक्कर येऊ दे, नाही तर काय पण होऊ दे.
मी घरी येणार, पण मी घर सोडून निघून जाणार कुठं तर मग.
नाही नाही, मी तुमच्या मागे येणार तिथून.
हा, मग मला इथंच बसू दे. नाही, मला यायचंच नाही, राहू दे.
मी घरी आल्याशिवाय नाही जाणार.
जाऊ ग, आजारी पडशील परत ना. मला इथं किशाला भरती का हाय काय?
मला नाही कशाला भरती, मग तू येतील की आजारी पडल्यावर.
सध्या आई ती बोलवायला लागली.
नाही, मी नाही जाणार.
साधं काय जे जेवलो सुद्धा नाही मी सकाळ धरणं.
काळजी खोटं बोलू नका.
सकाळ धरणं साधं जेवलो पण नाही, पण एवढी तुला किंमत नाही माझी.
मी फोन केलते, तुम्ही आला नाही.
का फोन उचलू तुझा?
मग जेवायसाठी फोन केलते ना, म्हणून आला नाही, म्हणून तर काळजी पोटी आली पावसात भिजत भिजत. म्हणलं
तुला जर माझी काळजी असली असती ना, रात्री मला असलं फालतू गाडवं बोललीच नसती.
तुम्ही रात्री माझ्यासोबत भांडण केलं नसतं.
कोण मी का? तुझं चुकलंय ना, मी आल्यावर जरा मला नीट विचारायचं कुठे गेलता काय.
मग तुम्ही एवढ्या उशिरा गेल्यावर तुमची काय आरती करायची काय?
काय आरती करायची?
मग विचारणारच ना, हक्क काय बायको आहे.
तुला मी गोडीत सांगतो, घरी जा, भिजू नको.
नाही जाणार मी, भिजत उभं राहणार. तुम्हाला जर माझी काळजी असेल तर येत चाल.
मला का काळजी तुझी?
मग मला मला माहिती नसल्यावर
काय संबंध? रात्री बघितलं तुला माझी किती काळजी आहे.
काळजी नाही काय? हा खोटं बोलता?
बघितली रात्री?
काय रात्री बघितलं? तुम्ही विषय काढला भांडणाचा, तुम्ही भांडण काढलं.
बघितलं. कुणाचा? मग काय ते कुठल्या बायकडे गेलता आणि ते परत ना काय?
मग एवढ्या उशीर सकाळी 10ला गेलेलो माणूस 1:30 वाजेपर्यंत घरी येत.
कुठल्या पोरी काय रस्त्यावर पडले त्या?
मला काय माहिती.
का परवा दिवशी पण नुसतं बोललो तर मी रडायचं नाटक केलं.
हो मग करणार रडणार.
एवढं काय रडायसारखं बोललेलो मी तुला?
तुम्ही बोलतात तसं रडायसारखं.
काय बोललेलो मी? काय माझं आता बोललो असतो काय शिव्या बिव्या दिल काय तुला?
काय ते शिव्या दिलत्या म्हणून तर रडत होती.
होय.
तुम्ही येणार आहे का नाही घरी?
नाही येत मी घरी, काय करायचं कर.
मी असंच पावसात भिजत उभं राहणार.
अशी पावसात भीज नाही तर तिथं जाऊन लोळ. मी एकतर माझं डोकं खाऊ नको.
लोळणार नाही, असंच उभं राहणार.
मी केदारनाथला चाललो होतो तर तिथं पण आडवं आले मला तो.
दलिंदर माणसं, तुम्हाला म्हणलंय मी.
काय जा म्हणले, जा म्हणते आणि मागं बोलत बसते.
काय बोलले?
आईला काय म्हणली तू?
काय म्हणलं?
मामीला काय म्हणली?
मला नेलं नाही, एकटं एकटं चालले.
मग तुला नेला, पोरं बारकी नाही त्या घरी?
मग मी असं म्हणलं की लेकरं काय माझ्या एकटीच आहे का? आमच्या दोघांचे आहेत ना, मग त्यांना काळजी पाहिजे ना. मग लेकरं मोठी झाल्यावर सगळ्यांनी सोबत गेलो असतो. अचानक तिकीट काढलं, गपचूप काढलं, मला माहित पण होऊ दिलं नाही.
रात्री मोबाईलचा व्हिडिओ काढलाय, तुम्हाला बघायचा आहे मित्रांनो. स्वार्थी माणूस, मी स्वार्थी आहे काय?
हा हाय सर.
हा परत पांघरून घेऊन परत न झोपली काय माझ्यासमोर नाटकं काय?
आता मला पावसात उभं केलंय.
एवढं कुठनं तुझ्या नाटकाली ग?
हो.
एवढं कुठनं शिकली या?
मला थंडी वाजायला लागली आता सांगायला लागली.
एवढं कुठनं शिकली तू बोलायला मला आडवं?
तुमच्याकडनं.
तुमच्याकडं तुला लागा खरंच मार नसल्यामुळे तू
तुम्ही घरी येताय का नाही फक्त सांगा.
मला असलं तू एवढून बोलूच नको.
थंडी वाजायला लागली, चला घ्या.
काय माहित नाही तुझी तू गोडीत जा म्हणतो तुला, उगाच गोडीत भांडण करू नको माझ्यासोबत.
आजारी पडेल मी खरंच. पुरवीला पण बोलवू का इकडे पावसात भिजायला?
तिला काय बोलवती या?
मग येताल की घरी.
मी हो का आता घरी येतच नसतो, तुला काय करायचं कर.
हो चला घरी, लय थंडी वाजायला लागली, लय पाऊस यायला लागला.
मला काय सांगते मग? मी तुला बोलवलंय का?
हा, नाही बोलवलं तर काळजी कुठे आली की सकाळ धरून खाल्लं नाही म्हणून.
लय काळजी काळजी असली तर आता बोललो असतो, घेऊन आले असते इथं जेवायला किंवा बोलवायला आले असते मला.
पावसात
आत्ता आले, किती वाजले आता? 6 वाजले.
5 वाजले, खोटं बोलू नका. आभाळ आले, पाऊस पडलाय.
किती वाजले रे प्रसाद?
कालच्या एवढे.
हा बघा 4:30 वाजले ते.
घरात मोबाईल दाखव.
कालच्या एवढे वाजले.
की दाखव तर घ्या, दाखव किती वाजले बघ.
5 वाजून 58 मिनिटं झाले.
किती वाजल्या? सकाळ जर मी काय केलं नाही, तुझा भाऊ इथं मायापाशी येऊन बसलेला.
मला पण
ते ना आणलं असेल.
काय म्हणलेले विचार किती वेळा तिथे विचार काय म्हणलेली?
सकाळपासून माहिती ना, आम्ही बघितलं की.
बघितला व्हिडिओ?
बघितलं.
चला मग.
आणि काय प्रँक, खिडकीवर मोबाईल ठेवून.
खिडकीवर बाबा ट्यूब केला.
हा तुला एवढी कुठनं बुद्धी सुचली या?
खायला का?
ए बिनलाजांनो, चला घरी, मला थंडी वाजायला लागली.
तुला ह्यासाठी मोबाईल घेऊन दिलाय काय मी? ह्यासाठी मोबाईल दिलाय तुला मी?
हा ह्यासाठी दिलाय. चला घरी पटकन.
आणि ह्याला काय म्हणली प्रसादला? मला येऊन प्रसाद सांगत होते तर काय म्हणले?
काय सांगत होता? हो, थंडी वाजायला लागली, चला की.
काय म्हणले रे तुला? मी काय बोललो काय
मला म्हणलं ते तिकीट काढून चालली ती, मला सांगितलं पण नाही आणि हे पण गपचूप जाऊन तिकीट काढली ती. लेकरं बा आहेत खरं, ह्याला असलं तसलं बोलली लय काय काय लय काय काय बोलली हो ती मला.
मग 10-12 दिवसासाठी चाललाय.
बोलले ना?
बोलली जाऊ दे.
10-12 दिवसासाठी चाललाय की मग.
10-12 दिवसासाठी नाही, आता तरी येतच नसतो मग.
लेकरांची शाळा बुडती.
हा.
लेकरांची शाळा बुडती अजून तुम्ही नसल्यावर.
ती शाळा नाही, ट्युशन नव्हे.
ट्युशन ट्युशन.
ट्युशन बुडती म्हणली. बरोबर आहे गिरला का?
अरे काय बरोबर आहे म्हणतो तू?
हा, घेऊन मिळून जायचं तिला.
कुणाला?
मला.
हिला?
हा.
मग
हिला घेऊन जायला काय आता पोरं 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 चालू आहे की. तुला चल म्हणलं, तू फाटा दिला आम्हाला.
हो, पोरं पोरं नाही चाललं, दोघंच चाललाय तुम्ही.
हा मग
मी म्हटलं होतं की
डोकं
ती काय पोरगी आहे काय?
आता.
मग दोघं चाललाय ना, पोरं पोरं म्हणजे असं काय
नाही पोरगी आहे काय ती? पोरं पोरं म्हणजे आम्ही दोघं पोरंच आहे की, का पोरगी आहे का ती?
मग 10 त्यांची काय सांगावं, गपचूप कुणाला तर तिकीट बुक करायला लावलं असेल तर.
मग माणसं उगं बघायला तोंडावर त्या समोरच्या घरातली माणसं बघते ती, उगं शांत बस, खिडक्यात नाही बघते ती, कळत नाही याला का जरा शिकव गिरे बहिणीला जरा तुझ्या.
ऐ, दुसरं कुणाला तर सोडून तिकीट बुक. अय दोघंच आहे म्हणलं, दुसरं कुणाला तर तिकीट बुक करून यायला लावलं असेल तर.
लगा मी शिकवलं बरं आहे चांगलं.
हा घेतली पोरगी, काय करणार तू? गेलो तुला मागे येईल.
मी तुमच्या मागे येईन.
तिकिटावर नाव असते, नाव बघ, नाव बघ.
नाव बघ जाते गिटावर मग बोल.
तिकीटच माहित नाही, तिकीट पण दाखवलं नाही, एवढं तर माणूस दलिंदर आहे.
का दाखवू मी?
असंच पाऊस यायला पाहिजे दिवस रात्र.
आम्ही फोर व्हीलर जाणार.
चिखलात जाताच आलं नाही पाहिजे, बर्फाच्या गारा पडायला पाहिजे.
आम्ही बर्फात त्या गाडीला साखळी बांधून जाईल.
<laughs> जावा मग, कसं जाताय बघू.
किती गर झालंय.
जाऊ मग.
गाडी आताच बाहेर लावून ठेवू तिकडे कुठे गेलं.
बर्फ पडायला काय इथं काय हे आहे होय तेव्हा?
माहिती ना दुबईला कसं झालंय.
दुबईला झालंय, आपल्या इकडं आपलं आपण विठ्ठलाच्या पावन नगरीत आहोत, त्यामुळं आपल्यावर विठ्ठलाचा आशीर्वाद आहे, त्यामुळे कधीच आपल्या इथं असं नुकसान होणार नाही काय.
नुकसानी नाही तो, फक्त गारांचा पाऊस पडायला पाहिजे असं म्हणते मी. कुठे म्हणते नुकसानी व्हावी, लय मोठा गारांचा पाऊस झाला पाहिजे.
म्हणजे तुला केदारनाथ इथंच करायचा विषय चालू आहे काय?
हा, ती म्हणलेली.
बघ,
तू देवासाठी यायचंय का तुला एन्जॉय करायसाठी यायचंय का?
मला देवासाठी यायचं.
मग मी काही एन्जॉय करा नाही चाललो तिथं.
एन्जॉयच करायला चाललंय म्हणून ते बायकोला घेऊन, बायकोला काय काय ते बायकोला घेऊन नाही जात पोरं पोर.
कळतंय, व्हिडिओ दाखवतो की त्यांना. व्हिडिओ बघा मित्रांनो तुम्ही, मी एन्जॉय करायला चाललोय, कशाला चाललोय. एक दोन दिवसांना माझा प्रवास चालू होतोय.
अय दलिंदर माणूस, दलिंदर माणसं पोरं जेव्हा फॅमिली सोबत जातात ना तेव्हा दर्शनासाठी
मी इथनं तिकीट काढल्यापासून माझ्यासोबत भांडण करते की जायचं नाही, जायचं नाही.
मग मला काय नेणार, मग मला का नेत नाही एकटे?
मला पण येऊन म्हणलंय माहिती आहे.
हा बघा, ह्याला पण येऊ नाही.
तुला लागा तिकीट लागा, लाजकी जरा लागा.
काय काय म्हणलं माहिती आहे? तू येऊ नको आमच्यासोबत, तुला कशाला आम्ही घेऊन जाऊ.
बघा बघा, हा बघा, म्हणलाय तुम्ही, म्हणलाय तुम्ही.
मी असं म्हणलोच नाही त्याला, काय ते भांडण लावायला लागले.
ती खोटं का बोलाल?
म्हणलं होतं बघ मला.
मी पावसात उभा राहिली म्हणजे खोटं बोलाल का?
आणि हे म्हणत होतं मी तू म्हणलेलं, मी याला चल म्हणले ना, फाटा दिलाय नादी लावलं नुसतं मला.
बघ की.
बस की आता, चला की घरी, नाटकं करायची बंद कर.
नादी नाही ग. तिकीट काढताना मला बोललं पण नाही साधं.
ये तू घरी, पण माझ्यासोबत भांडण करणार नाही ना?
नाही करत, चला चला.
हा, चल मग चल.
पावसात भिजत चालत चालायचं.
बरं प्रसाद गाडी घेऊन येतो. तुला भिजायचंय का?
हो देवा. हे मी नाही भिजत.
भिज की का लगा, लय गोरा दिसायला लागलाय रे तू.
माझी बायको मारते मला कपड्यात बर्फ लावला तोंडाला.
तिला सांग भांडण करायचं नाही म्हणून घरी गेलो.
हे भांडण करून भांडण कर जरा थोडी जास्त कर थोडी.
नाही करत. हा.
चल.
चहा बी ठेवू आलो लगेच. गाडी चावी.